पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची एकादशी पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस शनिवारी या दिवशी आहे. याला षटतीला एकादशी म्हणतात. शास्त्रानुसार षटतीला एकादशीचं व्रत केल्यानं कन्यादान, सुवर्णदान आणि हजारो वर्षांच्या तपश्चर्येइतकं पुण्य मिळतं. या दिवशी तिळाचा वापर अत्यंत शुभ आणि लाभदायक मानला जातो. या दिवशी तिळाचं दान करण्याच्या नियमामुळे या एकादशीला षटतीला एकादशी असं म्हणतात. एकादशीच्या दिवशी काही नियमांचं पालन केल्यास जीवनात सुख समृद्धी येते. जाणून घ्या षटतीला एकादशीच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत आणि काय करावे व काय करू नये हे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रोज ब्रह्ममुहूर्तावर उठावं, तसंच रोज सकाळी तुळशीला जल अर्पण करावं. यामुळं प्रत्येक कार्यात यश मिळतं. सकाळी गायत्री मंत्राचा जप करावा. या दिवशी सत्कार्यात वेळ घालवावा. मैत्रिणींनो, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमः शिवाय, ओम रामदूताय नमः, ओम कृष्णाय नमः आणि ओम रा रामाय नमः या मंत्राचं नामस्मरण जास्तीत जास्त करावं. सूर्यदेवाला जल अर्पण करून सूर्यमंत्राचा जप करावा. तसंच आदित्य हृदय स्तोत्राचं पठण या काळामध्ये शुभ मानलं जातं. या दिवशी सूर्याच्या पूजेला देखील तेवढंच महत्त्व आहे. देवी लक्ष्मी, श्री विष्णू आणि सूर्यदेवाच्या पूजेसाठी अत्यंत खास मानला जाणारा हा दिवस आहे. दान, यज्ञ, व्रत, देवतांची पूजा आणि पितरांची पूजा करणं शुभ मानलं जातं. या काळात पैसे, कपडे आणि धान्य दान केल्यानं त्याचं शुभ फळ आपल्याला मिळत असतं. एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्यानंतर भगवान विष्णूंना पंचामृताचं स्नान घालावं, पिवळा तिलक लावावा आणि पिवळे फूल अर्पण करावं. तसंच पिवळा पदार्थ प्रसाद म्हणून अर्पण करावा. भगवान विष्णूला हा पदार्थ अर्पण केल्यानं तुमचं भाग्य उजळतं. तिळगुळ भक्तीला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूला गोड अर्पण केल्यानं सौभाग्याची प्राप्ती होते. तुम्ही याच्यामध्ये तिळगुळ अर्पण करू शकता. दुसरा, मखाणे किंवा साबुदाण्याची खीर. भगवान विष्णूंना मखाणे आणि साबुदाण्याची खूप खूप प्रिय आहेत. हा प्रसाद भगवान विष्णूंना अर्पण केल्याने भक्तावर भगवान विष्णू खूपच प्रसन्न होतात आणि त्याचबरोबर फक्त दूधसुद्धा भगवान विष्णूंना अर्पण करू शकता. यामुळं तुमच्या कुंडलीमध्ये चंद्र कमजोर असेल तर भगवान विष्णूंना दूध अर्पण करावं. हा प्रसाद भगवान विष्णूंना अर्पण केल्यानंतर त्यावरती तुळशीपत्र नक्की ठेवावं. त्याशिवाय भगवान विष्णू तुमचा प्रसाद ग्रहण करत नाहीत. आता या दिवशी काय करावं आणि काय नाही.
तर पहिलं म्हणजे व्रत पाळावं. या दिवशी भक्त उपवास करतात आणि भगवान विष्णूंची प्रार्थना करतात. एकादशीच्या दिवशी तिळाचं सेवन, फळं आणि फराळ करावा. भगवान विष्णूंना तीळ अर्पण करावे, तिळाचं हवन करावं. पूजेमध्ये भगवान श्रीहरींना तीळ अर्पण करावेत. मैत्रिणींनो, पाण्यामध्ये तीळ टाकून स्नान करावं. या दिवशी तिळाचं जास्तीत जास्त दान करावं आणि पितरांना तर्पण तिळानं करावं. गरजूंना आपल्या क्षमतेनुसार मदत करायला हवी. या दिवशी उबदार कपडे आणि ब्लँकेट दान करावं. भगवान श्रीहरींचे शक्य तितकं नामस्मरण करावं. यामुळं निश्चितच त्याचा फायदा होईल. तुळशीपत्र भगवान विष्णूंना तुळशी फार प्रिय आहे असं मानलं जातं. त्यामुळे या दिवशी न विसरता भगवानांना तुळशीपत्र तुम्ही अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर त्या दिवशी पूजा तुळशीपत्राशिवाय अपूर्ण मानली जाते. तिसरा, अन्न. या दिवशी जे उपवास करत नाहीत त्यांनी तामसिक अन्न सेवन करू नये. मसालेदार मांस, मासे, अंडी, कांदा, लसूण खाऊ नये. यामुळे नकारात्मकता येते. मात्र वयस्कर किंवा लहान मुलं असतील तर धान्याचं सेवन करू शकता. त्याच्यानंतर चौथी गोष्ट ती म्हणजे दान. तर मैत्रिणींनो, या दिवशी उपवास असो वा नसो पण पैसे, वस्त्र, अन्न आणि पाणी याचं दान करायला हवं. हे अत्यंत पुण्यकर्म मानलं जातं. ब्रह्मचर्याचं पालन. या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायला हवं. संपूर्ण दिवस मंत्र जपात घालवायचा. त्याच्यानंतर एकादशीला करू नका ही चौदा कामं. एकादशीला घरातील झाडू फेकून देऊ नये. एकादशीला केस कापू नयेत. एकादशीला मौन व्रत बाळगावं किंवा कमी बोलावं. कोणत्याही प्रकारची लबाडी, कपट कारस्थान करून कोणाला फसवू नये. या दिवशी क्रोध करू नये किंवा कोणाचा अपमान करून कटुवचन बोलू नये. त्याच्यानंतर कोणालाही दुखवू नये. आपल्यामुळं कोणत्या एखाद्या व्यक्तीला त्रास होईल असं आपण वागू नये. एकादशीला झाडाची पानं तोडू नयेत. गळून पडलेली पानं जी असतील तीच घ्यायची आहेत. मांस, कांदा, लसूण, पालेभाज्या असतील, मसूर, नाचणी, उडीद डाळ असेल, मध, तेल इत्यादींचं सेवन या दिवशी करू नये. जुगार, निद्रा, पान खाणं, परनिंदा, कपट, चुगलीखोर करणं किंवा मैत्रीत खोटं बोलणं, कुकर्मापासून दूर राहावं. तसंच सत्यवचन या दिवशी बोलावं. निंदकांशी बोलू नये. उलट श्रीहरी विष्णूंच्या नामस्मरणात वेळ व्यतीत करावा. गोमातेची या दिवशी पूजा करावी. त्याचप्रमाणे अन्नदान जास्तीत जास्त करावं. या दिवशी सर्व प्राणीमात्रांविषयी मनात दयाभाव ठेवावा. एकादशीच्या दिवशी कोणतेही काम करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा.
कोणी दिलेलं अन्न स्वतः ग्रहण करू नये. तांदूळ खाऊ नयेत. या दिवशी भात किंवा तांदळाचे पदार्थ खाऊ नयेत, कारण एकादशीला भात खाणं वर्ज्य असतं. मैत्रिणींनो, या काळामध्ये तुम्ही एकादशीच्या दिवसामध्ये तामसिक पदार्थ, केस, दाढी, नख कापण्यास सक्त मनाई आहे. एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीची पानं तोडू नका. तसंच तुळशी, केळी, पिंपळ, कडुनिंब, वड या झाडांना हानी पोहोचवू नका. धान्याचं सेवन करू नये. आजारी वयस्कर असतील घरामध्ये मंडळी, मुलं असतील तर त्यांना मात्र तुम्ही देऊ शकता. बिछाण्यावर झोपू नये. मांस मदिराचं सेवन करू नये. हिंसक वागणं टाळावं. झाडांची पानं, फुलं तोडणं टाळावं. विडा खाणं वर्जित मानलं गेलेलं आहे या दिवशी. केस कापणं, नखं कापणं यासारख्या गोष्टी पण शक्य तितक्या टाळण्याचा प्रयत्न करावा. एकादशी दिवशी मसूर, सोयाबीन हे पदार्थ चुकूनही खाऊ नका, नाहीतर त्याचे तुम्हाला अशुभ परिणाम पाहावयास मिळतील. आता एकादशीच्या दिवशी चुकून तांदूळ खाल्ल्यानं आपलं काय होतं बघा, मन स्थिर राहत नाही, कमजोर होतं. तांदूळ हे देवतांचा प्रसाद असतो व त्याचबरोबर या दिवशी जवस असे पदार्थ खाऊ नयेत. षटतीला एकादशीच्या दिवशी सेवनसुद्धा करू नये. जरी तुम्ही उपवास पकडत नसाल तरीसुद्धा हे नियम पाळणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्ही या नियमांचं पालन नाही केलं गेलं तर तुम्हाला वाईट परिणाम याचे बघायला मिळतील. तुम्ही जर हे नियम पाळलेत जर तुम्हाला घरामध्ये सुख, शांती, समृद्धी मिळेल, नवीन मार्ग तुम्हाला मिळतील. वाईट शक्ती घरामध्ये कधीही प्रवेश करणार नाही आणि घरामध्ये मुलांना देखील चांगल्या सवयी लागतील व सर्वांची प्रगती होत जाईल. तर धन्यवाद मित्रमैत्रिणींनो, ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी.